Sangli Vishrambag परिसरात असणाऱ्या गुलमोहर कॉलनीमधील घराच्या उघड्या दरवाजातून प्रवेश करत कपाटात ठेवलेल्या पर्समधील चौदा हजारांची रोकड अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. सदर चोरीची घटना ही बुधवार दिनांक पाच जून रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी अन्नपूर्णा मल्लप्पा बेवनूर वय वर्ष तेवीस यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी अन्नपूर्णा बेवनूर या आपल्या कुटुंबियांसह विश्रामबाग परिसरात असणाऱ्या गुलमोहर कॉलनीमध्ये असणाऱ्या अपार्टमेंटमध्ये राहतात. सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास घराचे दार उघडे होते. यावेळी अज्ञात चोरट्यांनी कोणाचंही लक्ष नसल्याचं पाहून घरात प्रवेश केला. कपाटात ठेवलेल्या पर्समधील चौदा हजार रुपयांची रोकड घेऊन चोरट्यांनी पलायन केले. सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास सदर चोरीची घटना निदर्शनास आली. यानंतर त्यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.